Dattajirao Kadam Arts Science and Commerce College Ichalkaranji महाविद्यालयामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांना अभिवादन. इचलकरंजी येथील दत्ताजीराव कदम Arts Science and Commerce College Ichalkaranji या महाविद्यालयामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक यांच्या एकशे चाराव्या पुण्यतिथीनिमित्त माननीय प्राचार्य डॉक्टर एस एम मनेर यांच्या शुभ हस्ते दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रोफेसर डॉक्टर सुभाष जाधव यांनी आपल्या मनोगतातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यिक प्रवासाचा आणि स्वातंत्र्य चळवळीतील लोकमान्य टिळकांच्या योगदानाचा महत्त्वपूर्ण वाखाणण्याजोडा जोगा आढावा घेतला. सर्वजण शांत स्तब्ध होऊन या महापुरुषांचा आढावा ऐकताना त्यांना टाळ्यांच्या गजरात दाद दिली. यावेळी सकाळ सत्र प्रमुख डॉक्टर डी सी कांबळे यांच्यासह गुरुदेव, कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन प्राध्यापक सुभाष जाधव यांनी मांडले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.